नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण एक साईट व्हिजिट आलेलो आहोत आणि स्लॅबचं कास्टिंग पूर्ण झालेलं आहे आणि स्लॅब पूर्ण झाल्यानंतरची ही पहिली व्हिजिट आहे आणि पाणी भरून ठेवलेलं आहे आणि आपण आता वरती जाऊन पाहणार आहोत कशा प्रकारे स्टार्टर नवीन वरच्या मजल्याचं काम सुरू होतं ते प्रत्यक्षात तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो, आपण आता साईट व्हिजिट करतोय आणि आता आपण एंट्री करतोय. ही उत्तराभिमुख वास्तू आहे आणि हा समोर तुम्ही पाहता आठ बाय दहा फुटाचा हा वरांडा आहे आणि वरांडा प्रशस्त असा आहे. तुम्ही पाहता हे जे ठेपे लावलेले आहेत त्याला प्रॉप्स म्हणलं जातं आणि स्लॅबचं कास्टिंग पूर्ण झालेलं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टार्टर म्हणजे काय आणि पाणी किती दिवस स्लॅबवरती मारावं याबद्दल माहिती घेतोय. वरांड्यामधून समोर आल्यानंतर उजव्या बाजूला जिना आहे आणि समोर हा प्रशस्त असा हॉल आहे आणि हॉलच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर आहे. अशा पद्धतीनं हे तुम्ही पाहतात सेंटरिंग चांगल्या प्रकारे लावलेले आहेत आणि या हॉलमधून हा समोरच तुम्हाला दिसतोय हा किचन कम डायनिंग. किचन आणि डायनिंग हा प्रशस्त असा आहे आणि आग्नेय कोपऱ्यामध्ये ओटा असणार आहे. किचनला लागूनच एक बेडरूम प्रोव्हाइड केलेले आहे. तुम्ही पाहता ही एक बेडरूम आहे आणि त्या बेडरूमला अटॅच एक टॉयलेट दिलेलं आहे. सिंगल लॉफ्ट आपण किचन आणि बेडरूममध्ये आर सी सी लॉफ्ट केलेले आहेत आणि या ठिकाणी आग्नेय कोपरा जो आहे यामध्ये एल शेप्ड ग्रानाईटचा ओटा असणार आहे आणि पाठीमागे एक स्टोअर रूम प्रोव्हाइड केलेला आहे आणि एक कॉमन टॉयलेट असणार आहे. अशा प्रकारची ही रचना आहे. हे समोर दिसतंय हे कॉमन टॉयलेट आहे आणि किचनला लागून हा बाहेर आउट आउटसाईड डोअर आहे बॅक साईडचा आणि हा स्टोअर रूम आहे. तर अशा पद्धतीने ही रचना आहे मित्रांनो. आणि आता आपण हा जो जिना आहे हॉलच्या बाहेर वरांड्यामध्ये, आता ह्या जिन्याला आपण काय करतोय, वरती जातोय फर्स्ट फ्लोअरला आणि फर्स्ट फ्लोअरला आपण कशा प्रकारे स्टार्टर काढलेले आहेत, पाणी जे वाफे केलेले आहेत. मित्रांनो, स्लॅब कास्ट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण प प्रथम पाणी मारून त्याच्यानंतर मग अशा पद्धतीनं वाफे करून हे किमान वीस ते एकवीस दिवस हे पाणी असं साचून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने वाफे तुम्हाला केलेले दिसत आहेत. आणि जवळपास आता हा स्लॅबला वीस एक दिवस झालेले आहेत आणि स्टार्टर काढण्याचं काम वरच्या मजल्यासाठी ही जी प्लस वन बिल्डिंग आहे मित्रांनो. आणि तुम्ही पाहतात अशा पद्धतीनं वीस ते एकवीस दिवस तुम्ही जरी लोड बेरिंग काम असलं, आर सी सी काम असलं, स्लॅबवरती अशा पद्धतीनं वाफे करून ते साठवून ठेवायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मग क्युरिंग होतं. हा एक भाग आहे, ओ टी एस आहे, ओपन टू स्काय हॉलमध्ये देवघराच्या वरती या चारी या तिन्ही बाजूला याला आपण रेलिंग करणार आहोत एस एसमध्ये. आणि हा जो तुम्हाला भाग दिसतोय स्टार्टर, स्टार्टर म्हणजे काय, छोटे कॉलम चार इंच जाडीचे सर्व कॉलम्स अगोदर केले जातात की जेणेकरून कॉलम एका रेषेमध्ये एका लाईनमध्ये येतात आणि मग कॉलम कास्ट केल्यानंतर कॉलम टू कॉलम बांधकाम करायला सोपं जातं आणि चुकत नाही कोणतीही लाईन लेवल जी आहे फर्स्ट फ्लोअरमध्ये. तर त्यासाठी स्टार्टर पहिलं काढून घ्या की जेणेकरून कॉलम आत बाहेर होणार नाहीत. जे काही प्लॅनिंगप्रमाणे एका लाईनमध्ये जे काही असतात त्या पद्धतीनं होतं. अशा पद्धतीनं तुम्ही काम करून घ्या. मित्रांनो, तुम्हालासुद्धा अशा प्रकारचं two D planning, three D elevation, R C C design करून हवं असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे बांधकामाबद्दलचे जे काही प्रश्न असतील तर आम्हाला जरूर विचारा, कमेंट करून विचारा, तुमच्या सर्व प्रश्नांची जरूर उत्तरं देऊ. तर अशा प्रकारे हे एकवीस दिवस पाणी साठवून ठेवा, पाण्याचा मारा करा त्याच्यावरती सतत आणि स्टार्टर काढल्याशिवाय वरचे कॉलम कॉन्ट्रॅक्टरना किंवा जे सेंटरिंग काम करणार आहेत त्यांना काढून देऊ नका. तर अशा प्रकारचं ही साईट व्हिजिट आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा व आपण या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि चिरे बांधकामाविषयी अधिक माहितीसाठी आमचं चॅनल नेहमी पाहत चला, सजेशन देत चला, विषय सुचवत चला की जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी आपण सादर करू. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.